आपल्या स्पर्धा परीक्षेच्या मराठीच्या घटकाबद्दल बघतोय. नवीन घटक आज उद्देश आणि विधेय. यामध्ये दोन शब्द आहेत. उद्देश. उद्देश म्हणजे आपण कुणाबद्दल बोलतो किंवा तुम्हाला सांगितलेल्या वाक्यामध्ये कुणाबद्दल बोललेलं आहे, कुणाबद्दल माहिती सांगितलेली आहे, त्याला उद्देश म्हणायचं. आता आपण पहिलं वाक्य चेक करूया. राजूने खूप अभ्यास केला. कुणी अभ्यास केला? राजूने केला. कुणाबद्दल हे वाक्य बोललं जातंय? राजूने. तर हा राजू उद्देश आहे. राजू काय आहे?
उद्देश.
राजू बद्दल बोललं गेलंय म्हणून राजू या वाक्यामधला उद्देश आहे. काय आहे?
उद्देश.
उद्देश. मग आता आपण राजू बद्दल काय बोललोय की त्याने खूप अभ्यास केला. त्याने खूप अभ्यास केला हे आपण राजू बद्दल बोललोय म्हणून याला विधेय म्हणायचं. काय म्हणायचं? विधेय.
विधेय.
म्हणजे ज्याच्याबद्दल बोललोय त्याला त्याला उद्देश म्हणायचं आणि त्याच्याबद्दल आपण काय बोललोय ते विधेय झालं. काय झालं? विधेय. आता दुसरं वाक्य बघूया. कनक हुशार आहे. कुणाबद्दल बोललोय आपण?
कनक.
कनक बद्दल बोललोय म्हणजे कनक हे उद्देश झाला. कनक हे काय झालं?
उद्देश.
आपली कनक हे उद्देश झाला. आणि कनक बद्दल काय बोललोय आपण? कनक हुशार आहे. म्हणजे हुशार आहे हे विधेय आहे. हे काय आहे? या वाक्याचा जो भाग आहे कनक हा उद्देश भाग आहे आणि हुशार आहे हे विधेय आहे.
विधेय.
म्हणजे ज्याच्याबद्दल आपण बोलतो तो उद्देश आणि त्याच्याबद्दल काय बोललो तो भाग म्हणजे विधेय भाग झाला. तिसरं वाक्य चेक करूया. पक्षी आकाशात घिरट्या घालत आहेत. पक्षी आकाशात घिरट्या घालत आहेत. कुणाबद्दल हे वाक्य बोललो आपण?
पक्षी.
पक्ष्यांबद्दल बोललोय. मग पक्षी हे काय झालं? उद्देश झाला. करेक्ट. पक्षी हे झाला उद्देश.
उद्देश.
आणि पक्षी काय करत आहेत? पक्षाबद्दल माहिती काय दिली आहे की पक्षी आकाशात घिरट्या घालत आहेत. म्हणजे पक्षाबद्दल ज्यादा माहिती दिली आहे, पक्षाबद्दल उद्देशून बोललोय आपण. आकाशात घिरट्या घालत आहेत हे झालं विधेय. हे काय झालं? विधेय.
विधेय.
म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये आपण कुणाबद्दल बोलतोय त्याला उद्देश म्हणायचं आणि काय बोलतोय त्याला विधेय म्हणायचं. समजलं तुम्हाला?